नमस्कार, मी Radhika Redkar. आज मुद्दाम एक तुम्हाला व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आत्ता पाऊस थांबलेला आहे, कारण पाऊस चालू असला ना की काही ते त्या आवाजात ऐकू येत नाही, म्हणून मला ते तुम्हाला एक गंमतच सांगायची आहे. तर काय झालं, आज संध्याकाळ रोज संध्याकाळी मी फिरायला जाते बरं का, म्हणजे जायलाच पाहिजे ना आपण, व्यायाम हा झाला पाहिजे या भावनेने जाते. आमच्या घरापासून बाग किती अंतरावर आहे तर हार्डली एक पन्नास पावलावर. पटकन जायचं यायचं. आभाळ भरलेलं होतं. आता तसं परवा पण भरलेलं होतं. मग जाईल जाऊ की नको, जाऊ की नको, जाऊ की नको करत मी थांबले थोडा वेळ आणि म्हटलं परवा एवढं आभाळ भरलेलं होतं तर रात्री नऊच्या पुढे पाऊस पडला, तो तरी आत्ता कशाला पडतो, जाऊन येऊया पटकन आपण, तीन तर फेऱ्या मारायच्यात गरागरा, म्हणजे माझ्या वयाच्या मानाने जेवढं गरागरा होईल तेवढं गरागरा मारून पटकन येऊया असं म्हणून. आणि तिथे खरं बागेमध्ये लोक होते. एक डोम आहे त्याच्यामध्ये पुरुषांचा व्यायाम चालला होता, एका डोममध्ये स्त्रियांचं काय म्हणतात ते श्वसनाचे व्यायाम चाललेले होते. म्हटलं आहे आता काही तसं बहुतेक आता नाही पाऊस पडायचा असं म्हणून. आणि जसा फेऱ्या मारायला लागलं तसं आभाळ पुष्कळच गडद व्हायला लागलं. मनात असं बागबुक बागबुक व्हायला लागलं की बाबा पाऊस पडतो की काय, पाऊस पडतो की काय. दोन फेऱ्या झाल्या होत्या ना तेव्हा खरं तर पावसाचं काही फारसं लक्षण नव्हतं, पण कॉन्फिडन्स नडला आमचा. तिसरी फेरी पण पटकन मारू असं समजून तिसऱ्या फेरीला अक्षरशः दहा पावलं राहिलेली असतील तर तेवढ्यात गुडूम गुडूम सुरू झालं आणि बारीक असे थेंब पडायला लागले. मी म्हटलं ते एवढं गुडूम गुडूम होतं आहे काय, एवढं फार पडणार नाही. म्हणून मी जिथे बायकांचं हे चाललेलं होतं ना श्वसनाचे व्यायाम, तिथे जाऊन म्हणजे दाराच्या फाटकाच्या जवळ मी होते, पण तरीसुद्धा उलटी फिरले आणि त्या डोममध्ये जाऊन बसून नको बा भिजायला नको आणि मग उगीच आरडाओरडा नको व्हायला घरात कुणाचा, ते तुम्हाला कळलंच असेल, म्हणून मी तिथे जाऊन थांबले. तर कसलं काय हो, जोरात पाऊस सुरू झाला. आता म्हटलं काय किती वेळ थांबतो, आणि आभाळ काळंच होतं. आणि आता तुम्हाला सगळ्याच शहरामध्ये कुठेही असला तरी तुम्हाला हा अनुभव आहे की ते जे एकदा सुरू झालं की थांबत नाही. देवा, ती पन्नास पावलावरची बाग मला पाचशे नाही पाच हजार पाच लक्ष पावलावर असल्यासारखी वाटायला लागली. आता घरी जायचं म्हणजे अवघड, घरी जायचं म्हणजे अवघड. तरीसुद्धा मनात विचार होता की ह्या एवढ्या बायका सगळ्यात कुणीतरी छत्री आणली असेल आणि आपण त्यांच्या छत्रीतून फाटकापर्यंत गेलो की पुढे भराभरा जाऊ आपण. पण त्यांचं काहीतरी चालूच होतं. मग जर असा पाऊस कमी झाला, म्हणजे जे मोठे मोठे टपोरे फे थेंब होते ना ते जरा कमी होऊन बेरेबल असे मला वाटले, म्हणून मी निघाले. बरं काय आहे, एरवी कसं तरुण वयामध्ये सरसर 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 जाऊ शकतो, आता सरसर केलं तर सरकन पडायची भीती. त्यामुळे प्रत्येक पाऊल असं बघून बघून, चिखल नाही ना इकडे इकडे ब घसरलं नाही ना, असं करून बघून बघून पायऱ्या तर उतरले. रस्त्यावर होताच पा पा पाणी साठलेलंच होतं. अगदी धावा करत मी घरापर्यंत पोचले. कशीबशी फाटक उघडलं. फाटकाचा आवाज आल्यानंतरच घरात असलेल्या यजमानांनी दार उघडलं आणि काही न बघता माझ्याकडे बघून जे मी म्हटलं ना की केवळ डोळ्याची भाषा डोळ्यांना कळते, तशी ती मला भाषा कळली. सगळे शब्द उमटले. काय नडलं होतं? ढग दिसत नव्हते? आपलं वय काय, आपण काय करतोय, याचा काहीतरी हे सगळं त्या गृहस्थांनी मला न बोलता माझ्यापर्यंत पोचवलं. त्याच्यावर अर्थात मी अतिशय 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 असा विनम्र अशा वेळी काढावा लागतो ना तो आवाज. अरे काय सांगू, निघालेच होते पण पाऊस यायला लागला. म्हटलं भिजायला नको आणि म्हणून मी तिथं त्या डोममध्ये थांबले थोडा वेळ. पाऊस थांबायचं नावच घेऊन घेणार आहे. म्हटलं तू इकडे काळजी करशील म्हणून तसंच निघाले मी. लहानपणापासून जे आईला सांगताना मी कौशल्य, नाट्य कौशल्य, सगळं जे अभिनय कौशल्य वापरत होते ना ते पूर्ण वापरलं. त्याच्यावर त्याचा प्रतिसाद काय होता, या घरामध्ये कळलं, जरा डोकं पुसा आणि आजारी पडू नका, तेवढी कृपा करा. मी तेवढी कृपा केली आणि पाऊस वाचायची वाट पाहून पाहून पाऊस थांबल्याबरोबर ही सगळी मी जी मज्जा केली ती तुम्हाला सांगितली. तुम्ही करता का अशी कधी मजा? करावी कधीतरी, फक्त आजारी पडू नये. आता मला सगळं काय झालं आहे माहिती आहे का, डोकं पुसलं आहे, मगाशी जरासं डोकं दुखायला लागलं होतं, एक शिंक पण आली, नाक ओल्या झालं. आता उद्या माझ्याकडे भजन असणार बहुतेक असं वाटून, पण आत्ता बरं आहे म्हणून तुम्हाला मी सांगते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांना सांगा, म्हणजे त्यांनाही एखाद वेळेस उर्मी येईल की असं सगळा दंगा करायचा असतो या वयातसुद्धा असा. धन्यवाद.